तायडीच्या बड्डेला खीर, सोन्याच्या किड बड्डेला बिर्याणी, गुलाबजाम.
त्या बड्डेला बी चतुर्थी.
सोन्या सोन्याच्या बड्डेला गुलाबजाम त्याला बी खाऊ वाटलं.
काका कुठे गेले? हाताने वाढ नाही.
ना तुम्हाला बोलिल होतं का तायडीनी बड्डेला?
होय पप्पू दाजी, तुम्हाला बोलवलं होतं.
हा.
मग काय घातलं खायला तिने तुम्हाला?
मला केक सुद्धा नाही दिला.
तायडे हो. मामी, कोणत्या कोंबड्या आहेत तुमच्यात ना? ती ओके काय लोक कोंबड्या दाखव ना.
हा, न्या सगळ्यांना आणा का?
ओके कोंबड्या, हो कोंबड्या इथे.
कोंबड्या.
कशाला आला? रात्री झाला बड्डे.
रात्री झाला मग रात्रीचं आम्हाला जमत, फक्त आम्हाला आहे ना तायडे हो.
शिळ्या चपात्या आणि खीर आहे, खायची का?
तसलं नाही खात आम्ही. आम्ही बिर्याणी, चिकन.
मग काल बिर्याणी नव्हती केली.
काय नाही, चतुर्थी जाग्यावर नाही आहे ना ताई?
सोन्या सोन्या हो.
सोन्याच्या बड्डेला बी नाही तुम्हाला बर का.
सोन्यात नको, पण तायडीच्या बड्डेला काहीतरी करा ना का.
आम्हाला एकच मामाची पोरगी
पाडताना खाली हिटायचा, खाली हिटायचा.
हा तायडे
अ, मला इटा वाव द्या.
तायडीच्या बड्डे तायडीच्या बड्डेला खीर, सोन्याच्या किड बड्डेला बिर्याणी.
त्या बड्डेला बी चतुर्थी.
गुलाबजाम. सोन्या सोन्याच्या बड्डेला गुलाबजाम त्याला बी खाऊ वाटलं.
काका कुठे गेले? हाताने वाढ नाही.
हे कसलं पद्धत आहे? तायडी शंभर टक्के गावली कुठेतरी.
काय म्हणली तायडी? पप काय म्हणली? काय म्हणली?
सोमादाजी म्हणते तायडीच्या बड्डेला फक्त खीर आणि सोन्याच्या बड्डेला बिर्याणी, गुलाबजाम.
गुलाबजामुन.
ती सापडली शंभर टक्के.
काय हाय का नाही म्हणा तायडे? काय
पप्पा तुला साधी हँडशेक सुद्धा नाही केली त्याने.
काय नाही, काय नाही, मला फोटो सुद्धा नाही माझ्या कालच्या ह्याच्यात.
काय आमचा फोटो काढ काय ते खरंच सांगा.
आज बरं, मग आम्ही दोघं हो नव्हतो, ठीक आहे, पण ह्यो म्हणला मला केक पण खायला नाही भेटला.
पण मामी मला त्यांनी फोन केला.
पप्पूच्या वाट्याचा केक आम्ही फ्रीजमध्ये ठेवलाय आणखीन.
आता तुमच्या ध्यानात आहे म्हणून आहे म्हणून.
होय, आम्ही सकाळ धरून म्हणतो पप्पूच्या आईनं केक खायला.
फ्रीजमध्ये ठेवला तायडे.
याच्यात काय लावायचं? गुलाब लावायचं का आता?
खाल्ला.
कसले झाड लावताय?
होय, गुलाब लावायचं का याच्यात?
हा
काय लावायचं?
ए, मग हे घर दाखवा, मामाचं घर झालंय नवीन. हे ते वास्तुशांती चौदा आठ दोन
अरे वास्तुक शांतीची पार्टी वेगळी राहील बर का.
अ, वास्तू शांतीची पार्टी नसती बघा.
हजार
असती तायडे, ताई असती. मला
चौदा आठ दोन हजार चोवीस ला वास्तुशांती घराची.
वास्तुक शांतीला आमच्याकडून डायरेक्ट
त्या दिवशी देऊ आम्ही पार्टी तुम्हाला गुलाबजामुन.
हा, गुलाबजामुन करायच्यात वास्तू शांती.
कोणाला आम्हाला
कशाचे? गव्हाच्या पिठाचे का खावायचे?
आता मामी तायडी पुढच्या वर्षी दहावी नववीला जायची बर का.
नववीला.
नववीला परत म्हणायची आमची पोरगी लय सिरियस झाली, आता बड्डे नाही करायचा आम्हाला, त्यामुळे ह्याच वर्षी बड्डे.
मी नाही केला, तुम्ही करायचा होय.
असं कोणच म्हणणार नाही माझा बर्थडे करायचा नाही म्हणून.
हा.
मी नाही ना.
नाही नाही, पण ताई ती
रात्री केक सुद्धा नाही आणलाय चिंगुसांनी.
होय ताई.
ए, ए, आम्ही केक आणत होतो, आम्ही आणत होतो, आम्ही आम्ही केक आणत होतो, आमची गाडी पंक्चर
मामाने आणलाय केक, मामाने.
इथं भांडणं लागल्यात, या मिटवाया.
झाली.
नुसतं अय मामी बांधणं फिन
खाऊ. हा बघितलं का आता नाना?
नानाला बोलिलच नव्हतं ना
ना ना नाही कुणीच नाही. अरे तुम्ही कुणीच नव्हते, मी एकटाच होतो फक्त फोटो
तुम्ही हुकले, तुम्ही रुसले
तरी तुला केक नाही.
फोन केलता मी,
होते ना.
फोटो काढायला.
मला म्हणले मी ना वाढदिवसाला आलोय, कट केला लगेच फोन.
मी म्हणलं ठेवू का, आ ती ठेवू का म्हणलं हे सुद्धा सांगत जावं मग.
तायडे रिस्पेक्ट गेली तुझी.
कधी म्हणला आधी
ठेवू का बर्थडे?
नाही नाही, पण आज पार्टी मागाय तुम्ही तिघ तिघ जोडून आला तिला.
केस काढा डोळ्यावर.
काल तुमचे तिघांचे तीन
पण आज असती का पार्टी?
अय पोरांनो, केक खायचाय?
केक पाहिजे होते.
केक खायचाय का? बर्थडे आहे तायडीचा, विश करा ना.
तिथं बड्डे कालच झाला.
हे काय ते आपल्यावर किती रुपये बोलते, बाहेर अनोळखी दिसलं गप्पड पारा आवाज डायरेक्ट घशात गुतला, हं वरच आहे ना.
सोन्या असतो आता कुतू कुतू हाणला असता.
ए यार बरं काय ठरतंय का नाही फायनल सांगा.
हो नाना सुद्धा बर्थडेला आता तर काय खरं नाही, नाना सुद्धा आलेत.
नाही नाही, आतल्या आत ठरलंय का काय काय भानगडी मला बघून
आमचं ते गुपित ठरलं होतं, पण तुम्ही ते घेऊन आले.
होय.
मामांना वाटलं काहीतरी खरंच पार्टी ठरती यांची.
नाही का काय?
हाय हाय.
ताईला विचारा
तायडी इथं नाना
कोंबडं इकलं का मी त्या दिवशीच अडीच हजाराचं.
खोटं नको बोलू, तो फिर तो कोंबड्या फिरत
ती ऋषी दादा त्यांचं
ती दुसरं ती ऋषीचे
त्यांचं घर नाही
मग त्याला काय होत आता?
एकच वारीचं घर.
आम्ही नाही म्हणणार.
ती पांढरं पिल्लू कापायचं का?
हा
ती पांढरं पिल्लू
हा लय झालं तेवढं.
नाना ती केवढी सही ती एवढी तर आहे का?
कोंबडी असेल ना एखादी,
नाही हो, कोंबड्या इकायच्या त्या,
तेच सांगतोय.
कोणत्या? आणि हाय हाय की मोठा हाय की राहिलं.
लई इथं मोठा त्यात.
जाऊ दे आता, नको नाराज करू तायडे, जाऊ दे आता.
इकायच्या त्या.
पप्प्या ती काय म्हणली सरळ सरळ, म्हणजे तू एकटा बर्थडेला असून तुला सुद्धा केक खायला नाही.
काय हं.
फ्रीज मध्ये लय मोठा केक आहे, जा खा.
हा म्हणजे
आता कालचा शिळा घाली ती.
हा म्हणजे आणल्यावर खाणार नाही का कोणी?
जातानी खा जातानी खाऊन कोण गेलं शाळेत?
डायरेक्ट पुढे.
नाही खाल्ला.
आईला सोन्या ती सुद्धा नाही ठेवलं सांगायचं.